अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण खूप सेवा करतो, म्हणजे तरीही आपल्याला काही अनुभव येत नाही किंवा आपले कामं होत नाही. बघा, म्हणजे काय होतं की सेवा करूनही आपले कामं जर नाही झाले तर कुठे ना कुठे आपलं मन दुखावतं आणि मग आपला विश्वास उडतो त्या सेवेवरला. तर बघा, असं नाही करायचं, कारण आपली त्यावेळेस वेळ आलेली नसते किंवा आपल्याला पुढे काहीतरी स्वामींनी अजून चांगले त्याच्यापेक्षा तुम्ही विचार केला त्याच्यापेक्षा अजून काहीतरी चांगलं आपल्यासोबत घडणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला सेवा केली त्यावेळेस तुम्हाला काहीही मिळालेलं नाही. तर आपण काय करायचं, आपण अजून सेवा करायची, आपण म्हणजे हार नाही मानायची, अजून सेवा करायची आणि स्वामीवर अजून विश्वास ठेवायचा. स्वामींना म्हणायचं जे काही करणार आहात तुम्ही करणार आहात, माझ्यासोबत वाईट काय घडणार आहे किंवा चांगलं जे घडणार आहे ते तुम्ही तुमच्यामुळे घडणार आहे आणि मला मी सेवेमध्ये माझ्या कुठे जर कमी पडत असले तर मी अजून सेवा करायला तयार आहे. आणि बघा, तुम्हाला आज सेवा मी जी सांगणार आहे ती अतिशय प्रभावी सेवा आहे. बघा, तुम्हाला ही सेवा केल्यावर तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच, इतकी प्रभावी ही सेवा आहे. मी साक्षात ही सेवा एकदा केलेली आहे. मी खूप दिवस झाले त्याला, आता एकदा केलेली आहे. आणि आपण कसं करतो, आपण सेवा करतो पण संकल्पयुक्त महाराजांना विनंती करून जर सेवा केली ना तर सेवेचं फळ लवकर मिळत असतं. आता ही सेवा मी तशी तर रोज आपण रोज करतो, आता मी रोज करते. तर कोणती सेवा आहे ती म्हणजे swamichiAarti. बघा, 108 आरती तुम्ही करून बघा, तुम्हाला तुमचे न होणारे कामं होतील, तुमच्या अनुभव तुम्हाला इतका येईल की तुम्ही त्याचा विचार पण तुम्ही करू शकणार नाही. तुम्ही म्हणताल की मी याच्या अगोदर का बरं ही सेवा केली नाही आहे. आपण पारायण करतो, आपण जप करतो, आपण इतर ग्रंथाची सेवा करतो, पण आपल्याची कामं जर नाही झाली ना तर तुम्ही ही सेवा करून बघा. बघा, तुम्हाला खूप खूप अनुभव येईल त्याचा. मी एकदा ही सेवा केली आणि मी रोज आरत्या करते. फक्त जे पिरियड्समध्ये माझे जे 2-4 दिवस गॅप पडतो ना, फक्त तेवढाच गॅप माझा पडतो, नाहीतर कंटिन्यू माझी डेली आरती असते, 10:30ची आरती. कारण सकाळचं कापलं 9 वाजता मुली शाळेत जातात, 10 वाजेपर्यंत माझं घरातले काम आवरतं आणि मी तिथे 10:30च्या आरतीला, म्हणजे माझं कसं की मला ती सवय पडून गेली आहे माझं, कारण घरातले कामं आवरतात, नंतर आरती माझी व्यवस्थित होते, नंतर 11 माळी 3 अध्याय तिथे सेवा पण होते आणि मग नंतर मी घरी येत असते. तर हे जे रुटीन आहे ना माझं, हे डेली पडलेलं आहे आणि त्याची सवय मला लागून गेलेली आहे. त्याच्यामुळे माझी रोज आरती माझी होतेच, फक्त 2-4 दिवस जे महिन्यातला गॅप पडतो तेवढाच पडतो, नाहीतर माझा इतर वेळेस माझा कधीच गॅप पडत नाही आहे. स्वामींच्या कृपेने ते माझं खूप म्हणजे चांगली सवय मला लागून गेलेली आहे. आणि कारण कसं आहे, केंद्र पण मला जवळ आहे आणि बऱ्याच माता भगिनी असं म्हणतात की आम्हाला केंद्र जवळ नाही. बघा, तुम्हाला लांब जरी केंद्र असेल पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. 108 दिवस, 2-3 महिने किंवा थोडंसं जास्त पण दिवस, कारण महिलांना कसं असतं प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे त्यांचे दिवस ते थोडासा गॅप पडतो, थोडेसे अजून जास्त दिवस लागू शकतात. पण पुरुषांना त्यांना डेली जर त्यांनी ही सेवा केली आणि कंटिन्यू सेवा केली तर त्यांचे 2-3 महिन्यामध्ये ती सेवा 3 3-3.25 महिन्यामध्ये सेवा त्यांची ती कंप्लीट होऊन जाते. महिलांना 1.5 महिना म्हणजे 3.5 महिने लागू शकतात. तर लांब जरी केंद्र असेल ना तरीही सेवा तुम्ही करा, कारण संकल्पयुक्त सेवा करा. महाराजांना एक श्रीफळ ठेवा, विनंती करा. तुम्हाला जे कामासाठी तुमचं काम होता होत नाही, तुमचे किती सेवा केली, किती संकल्प केले, किती पारायण केले तरीही होत नाही आहे, तर महाराजांना विनंती करा आणि सेवेला सुरुवात करा. संकल्प करा. त्याच्यानंतर एक केंद्रामध्ये ज्या केंद्रात जाणार आहेत त्या केंद्रात एक श्रीफळ ठेवा आणि नंतर मग तुम्ही आरत्यांना सुरुवात करा. बऱ्याचशा केंद्रामध्ये आरत्यांची वेळ कशी वेगवेगळी असते. आता मी दिंडोरीला गेले तेव्हा तिथे वेळ वेगळी आहे आणि आमच्या इथल्या केंद्रामध्ये आरतीची वेळ वेगळी आहे. तसं तुमच्या तिथे जवळपास केंद्र आहे तिथली वेळ तुम्ही ठरवायची. आणि ज्या म्हणजे कसं केंद्रामध्ये 3 टाईम आरती होती, म्हणजे त्रिकाळ आरती होती, तर तुम्हाला जो वेळ, कारण आपल्या घरातले पण कामं करायचे आहे आणि सेवा पण करायची आहे. असं नाही की सेवा करायची आणि घरातले मुलं बाळं कामं तसेच सोडून वाऱ्यावर सोडून आपण सेवा असं करायचं नाही आहे. स्वामींनी सांगतात की तुम्ही तुमच्या कामानुसार तुम्ही सेवा करा. तर आपली काम तुमच्या कामानुसार तुम्ही आरती ठरवायची. तुम्हाला 8ची जमती का, 10:30ची जमती का, त्यानंतर संध्याकाळी 6:30ची जमती का, त्याच्यानंतर तुम्ही तीच आरती तुम्ही कंटिन्यू करायची आहे. तर लांब केंद्र असेल तरीही आरती तुम्ही करा. बघा, तुम्हाला ही सेवा करायची आहे, तुम्हाला तुमचं काम महाराजांकडून करून घ्यायचं आहे ना, तर तुम्हाला पण थोडेसे पाय तुमचे झिजवावे लागतील, तुम्हाला पण महाराजांचे दरवाजे तुम्हाला ठोकावे लागतील. तर 108 वेळेस तुम्हाला महाराजांच्या दरवाजा तुम्हाला ठोकायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे. तुम्हाला त्याने आतरतेने तुम्हाला त्यांना हाक मारायची आहे, मनापासून त्यांना तुम्ही विनंती तुम्हाला करायची आहे. आपण आरतीला जेव्हा जातो तेव्हा केंद्रात जाता, तुम्ही मठात जाता, तिथे उभा राहता, खूप जण असतात तिथं, खूप संख्येने लोकं असतात. बघा, इतकी पॉझिटिव्हिटी तिथे असते ना, इतकी भरलेली असते. आपण जेव्हा तिथे हात जोडून आरतीला उभा राहतो, आरती म्हणजे काय, महाराजांना आतरतेनं आपण हाक मारत असतो, मनापासून हाक मारत असतो, हात जोडून त्यांना विनंती करत असतो, मनोभावी त्यांना शरण जात असतो आपण. तर इतक्या लोकांच्या साक्षीने आपण तिथे महाराजांना विनंती करतो, इतकी पॉझिटिव्हिटी तिथे असते. साक्षात महाराज आरतीला तिथे आलेले असतात, उपस्थित असतात आणि त्यावेळेस आपण आपली विनंती महाराजांना जर व्यक्त करून दिली तर महाराज आपल्याकडे लक्ष देतातच. तर काय करायचं, आपण आरतीला गेलो की एकच वेळ ठरवायची, जी आरती तुम्ही करता तीच आरतीला तुम्ही रोज 108 आरती होईपर्यंत तुम्ही जायचं. वाटलंच तर कॅलेंडरवर कशावर लिहून ठेवायचं कधी तुम्ही सुरुवात केली ती, मधात गॅप पडला तर ते गॅप पण तुम्ही तिथे लिहून ठेवायचं, आपल्या किती दिवस आपण गॅप पडला आपला, कधी कधी तुम्ही बाहेर गावी जर गेला तर तो पण तुम्ही गॅप म्हणजे तो पण दिवस लिहून ठेवायचा, बरोबर 108 तुमच्या आरत्या झाल्या पाहिजे. तर ह्या 3-3.5 महिन्यामध्ये तुम्हाला इतका मोठा अनुभव येईल, म्हणजे इतका तुमच्यासोबत काहीतरी असा चमत्कार घडेल की तुम्ही त्याचा विचार पण करू शकणार नाही. तुम्हाला असं वाटेल, अरे मी याच्या अगोदर का बरं ही सेवा केली नाही आहे? तर इतकी मोठी प्रचिती आपल्याला येते स्वामींच्या आरतीने. त्याच्यामुळे 108 आरत्या तुम्ही नक्की करा. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही ह्या आरत्या करून बघा, तुम्ही एकदा करून बघा, बघा तुम्ही नंतर वारंवार तुम्ही करणारच. तुम्हाला जे काही तुम्हाला कामं, कारण आपण माणसं कसं स्वार्थी असतो, आपण कोणतेही कामं करतो ना तर आपण आपला स्वार्थ त्याच्यामध्ये असतो, आपण फुकट कोणतंच आपण काम करत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर आता तुम्ही महाराजांची आरती करता, तुमचा काहीतरी त्याचा स्वार्थ आहे, तुम्हाला काहीतरी काम त्याच्या महाराजांकडून करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला पण महाराजांची जी तुम्ही करता, महाराजांकडून आपल्याला काम करून घ्यायचं आहे, तर महाराजांचं सुद्धा तुम्हाला सेवा तशी करावी लागेल, त्याशिवाय तुम्हाला महाराज देणार नाही. त्याच्यामुळे महाराजांचा दरवाजा तुम्हाला 108 वेळेस तुम्हाला महाराजांचा दरवाजा ठोकावा लागेल, महाराजांना सांगावं लागेल, तरच महाराज तुमचे कामं करतील. तुम्हाला तुमच्या चपला पाय झिजवायला लागतील 108 वेळेस. तुम्हाला किती लांब केंद्र असो किंवा जवळ असो, किती अडीअडचणी आल्या तरीही तुम्हाला बघा, महिलांचं कसं प्रॉब्लेम आला तुम्ही जाऊ शकत नाही, पण घरी पाहुणे आले, घरी कोणतरी आले, घरीचे कामं येतं, मग आत जाता येणार नाही, असा गॅप तुम्ही टाकू नका. मग कारण कसं आहे, तुम्हाला प्रॉब्लेम आला, महाराजांना माहिती आहे की तुम्हाला प्रॉब्लेम आला आहे, पण तुम्ही मुद्दाम तुम्ही घरच्या कामाचं कारण तुम्ही सांगताय आणि आरती तुम्ही टाळताय. तुम्ही असं करू नका. 108 आरत्या करताय ना तुम्ही, तर इमानदारीनं तुम्ही पूर्ण मनापासून तुम्ही महाराजांच्या आरत्या करा. बघा तुमच्या आरत्या होईपर्यंत तुमचं ते काम झालेलं असेल. इतकी प्रभावी ही सेवा आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.